महापारेषण विकास विभागानं सर्व कामं डिजिटल करण्यावर भर दिलाय. त्यासाठी सात ऑटोमेशन प्रकल्प पूर्ण केले. महापारेषण विभागानं ईआरपी आणि माहिती तंत्रज्ञान यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही कामगिरी केली आहे. ई गव्हर्नन्समुळे महापारेषणची कामं वेगानं होण्यास मदत होणार आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं शंभर शाळांना भेटी हा उपक्रम जाहीर केला. या अंतर्गत शालेय शिक्षण मंत्री आणि शिक्षण विभागाचे अधिकारी वर्षभरात शंभर शाळांची प्रत्यक्ष पाहणी करतील. त्या शाळातील शैक्षणिक गुणवत्तेचा तसंच इतर सुविधांचा आढावा घेतला जाणार आहे. देशातील साखर कारखान्यांकडे पंधरा हजार पाचशे चार कोटींची देणी थकीत आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्याचे मागील चार हंगामातील बिलं थकवण्यात आली. त्यात उत्तर प्रदेश राज्य आघाडीवर आहे. राज्यात पशुगणनेला वेग आलेला आहे. सध्या पशुगणना सत्याहत्तर पूर्णांक एकसष्ट टक्क्यांवर आली असून मार्च अखेर पूर्ण होईल असा विश्वास पशुसंवर्धन विभागानं व्यक्त केला. आतापर्यंत एकावन्न हजार सातशे अडुसष्ट गावांमध्ये पशुगणना पूर्ण झाली आहे. प्रेक्षणीय स्थळं, उद्यानं तसंच पाणवठ्यांवर देशी विदेशी पक्ष्यांना खायला टाकणं महागात पडणार आहे. यामध्ये वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार पंचवीस हजारांपर्यंत दंड आणि तीन वर्षापर्यंतची कारावासाची तरतूद करण्यात आली आहे. मुंबई विद्यापीठाची बी कॉम सत्र सहाची परीक्षा अठरा मार्च पासून सुरू आहे. एकूण दोनशे चौऱ्याऐंशी केंद्रावर परीक्षा होणार आहे, तर चौपन्न चौपन्न हजार आठशे ब्याण्णव विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. डोंबिवली गरडा सर्कल इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण उपमुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते होणार आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना आणि भाजपकडून बॅनरबाजी करण्यात आली. भाजपच्या बॅनरवर महायुतीच्या नेत्यांचे फोटो आहेत, मात्र शिवसेनेच्या बॅनरवर महायुतीच्या नेत्यांचे फोटो नसल्यानं भाजपमध्ये नाराजीचे सूर आहेत. त्यामुळे या सोहळ्याला आमदार रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार नसल्याची कुजबूज सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं भव्य दिव्य मंदिर भिवंडीत उभारण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी फडणवीसांनी शिवरायांना अभिवादन करून आरतीही केली. यावेळी बोलताना या मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा देणार असल्याचं फडणवीसांनी सांगितलं. शिवरायांच्या बारा किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. युनेस्कोकडून मान्यता मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या संदर्भात नामांकन केलंय असंही फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळील पश्चिम द्रुतगती महामार्गावर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून शिवजन्मोत्सव साजरा केला. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. दादरच्या शिवाजी पार्कात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवरायांना अभिवादन केले. यावेळी राज ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला फुल अर्पण केली आहे.
अहिल्यानगरातील संगमनेरमध्ये आजी माजी आमदारांकडून शिवजयंती उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. तसंच संगमनेर बस स्थानक परिसरात शिवजयंती उत्सवाचा देखावा उभारण्यात आला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीवर आज तिथीनुसार शिवजयंती सोहळा संपन्न झाला. यावेळी मंत्री नितेश राणेंनी पाळण्याची दोरी ओढत पाळणा म्हणाले. यावेळी गडावरती मोठ्या संख्येनं शिवप्रेमींनी गर्दी केली. मिठी नदीबाबत एसआयटी लागून दीड वर्ष झालं. मिठी नदीतून जो गाळ काढला त्याचं काय असा सवाल प्रसाद लाड यांनी विधान परिषदेत उपस्थित केला.
मिळालेल्या माहितीनुसार आणि दिलेल्या माहितीनुसार दर वर्षाला एक लाख ते दीड लाख
मुख्यमंत्र्यांना बोलून एसआयटी बाबत निर्णय घ्यावा अशी मागणीही त्यांनी केली. नद्या आणि प्रदूषणाच्या स्थितीबाबतीत टास्क फोर्स तयार केली जाईल असं पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेत म्हटलंय. पर्यावरण विभाग केवळ नोटीस देणार असून त्यावर थेट कारवाई करणार असं आश्वासनही पंकजा मुंडेंनी दिलं. लाडकी बहीण योजनेत दुरुस्ती करण्यात येणार असल्याची माहिती अजित पवारांनी विधानसभेत दिली आहे. लाडकी बहीण योजनेतून ज्यांची नावं कमी झाली आहेत त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. तसंच लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याची नसल्याचंही अजित पवारांनी म्हटलं. राज्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष करण्यासाठी औरंगजेबाचा प्रश्न उपस्थित केला जात असल्याचा आरोप अनिल देशमुखांनी केला. अशा प्रकारच्या मुद्द्यांमुळे सरकार शेतकरी, मजूर तसंच महिलांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचंही देशमुख म्हणाले. रोहित पवारांनी मंत्र्यांच्या विकेटवरून गौप्यस्फोट केला तर सुप्रियाताई नक्की कुणाबद्दल बोलल्या मला माहित नाही, मात्र माझ्याकडे जे पुरावे ते जर मी दिले तर चार मंत्र्यांची विकेट जाईल असं वक्तव्य त्यांनी केलं.
कोणाचा विकेट काढण्यासाठी इथं आलेलो नाही.
सहा महिने थांबा, आणखी एक विकेट जाणार अशी भविष्यवाणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. बायकोच्या आड लपतो आणि सगळे उद्योग करतो, हिंमत असेल तर समोर येऊन लढा, नाव आत्ताच जाहीर करणं योग्य नाही असं मिश्किल वक्तव्य सुप्रिया सुळेंनी केलं. बीडमध्ये हद्दपारीची कारवाई का होत नाही असा सवाल अंजली दमानिया यांनी केला. गुन्हेगाराच्या हद्दपारीचे एकशे अठरा प्रस्ताव प्रलंबित असून या प्रस्तावावर कारवाई कधी होणार असाही प्रश्न त्यांनी ट्विटद्वारे उपस्थित केला. आमदार जयकुमार गोरेंनी विधानसभेत खोटी माहिती देऊन सभागृहाची दिशाभूल केली आहे. त्यामुळे आमदार रोहित पवार यांनी त्यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे तसंच विधानसभा सचिव जितेंद्र भोळे यांच्याकडे रोहित पवारांनी हक्कभंग प्रस्ताव सादर केलाय. पणन आणि राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्यावर माजी आमदार अनिल गोटे यांनी पुन्हा एकदा गंभीर आरोप केला. जयकुमार रावल यांनी शासनाचे दोन कोटी पासष्ट लाख रुपये हडपल्याचा आरोप गोटेंनी केला. धरण क्षेत्रात स्वमालकीची जमीन जात नसतानाही रावलांनी पैसे हडपलेत असा आरोप अनिल गोटेंनी केला.
राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि मंत्री संजय शिरसाट यांची विधिमंडळ परिसरात भेट झाली. यावेळी दोन्ही नेते गप्पांमध्ये दंग झाल्याचं पाहायला मिळालं. नव्यानं पक्षात आलेल्यांना संधी देण्यासाठी भाजप नवा पॅटर्न तयार केलाय. भाजपात लवकरच काही संघटनात्मक बदल होणार आहेत. बूथ प्रमुख, तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख पातळीवर लवकरच खांदेपालट होणार आहे. जुन्या पदाधिकाऱ्यांसोबत आयारामांनाही महत्वाची पदं मिळणार आहेत. पुण्यात काँग्रेसला मोठं खिंडार पडलंय. युवक काँग्रेसचे शंभर पदाधिकारी राजीनामे देणार आहेत. सरचिटणीस कृष्णा साठेंसह पदाधिकारी हात सोडणार आहेत. पदाधिकाऱ्यांनी रविवारी पुण्यात पार्थ पवारांची भेट घेतली. पुढील दोन ते तीन अनेक पदाधिकारी काँग्रेसचा राजीनामा देणार आहेत. अनिल शेंडगेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. मातोश्रीवर अनिल शेंडगेचा पक्षप्रवेश सोहळा झाला. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत अनिल शेंडगेंचा पक्षप्रवेश पार पडला. अनिल शेंडगे ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांचे बंधू आहेत. नाशिक जिल्ह्यातील काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष शीतल महाजन यांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे कळवणचे आमदार नितीन पवारांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी शीतल महाजनांनी लिहिली. या संपूर्ण प्रकरणी कळवणच्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. राज्यात नवीन वाळू धोरण येत असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. विधान परिषदेत बोलताना ही माहिती दिली आहे. तर या धोरणांमध्ये लोकांच्या सूचनांचाही समावेश आहे. नवीन धोरणांमुळे वाळू माफियांना चाप बसेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. खासदार श्रीरंग बारणे यांचं फेसबुक अकाउंट हॅक झालं. या प्रकरणी सायबर क्राईम पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. तर फेसबुकवर कोणतीही अनुचित पोस्ट आढळल्यास दुर्लक्ष करा असं आवाहन बारणे यांनी केलं. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे आज राज्यभर आंदोलन करण्याची हाक देण्यात आली. नांदेडमध्येही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आले. यामध्ये भाजपचे कार्यकर्ते सामील झाले होते. दरम्यान औरंगजेबाची कबर काढून टाकण्याची मागणी त्यांनी केली. मागणी पूर्ण न झाल्यास कारसेवा करून कबर काढून टाकण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याकरिता विश्व हिंदू परिषद कार्यकर्त्यांनी ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाला कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. काँग्रेसच्या काळात त्यांनी अनेक मान्य नसलेल्या ठिकाणी संरक्षण दिलं. मात्र हे सरकार हिंदुत्ववादी आहे, ते योग्य निर्णय घेतील. कबर हटवली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा त्यांनी दिला. पालघरमध्ये तहसीलदार कार्यालयाबाहेर बजरंग दल आणि हिंदू संघटनांकडून आंदोलन करण्यात आले. हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या औरंगजेबाची कबर लवकरात लवकर सरकारनं हटवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. औरंगजेबाची कबर हटवावी या मागणी हिंदू संघटना आणि बजरंग दल आक्रमक झालाय. नाशिकमध्ये बजरंग दलाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. दरम्यान जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शन करत घोषणाबाजी करण्यात आली.
जळगावात औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संघटनांचं जोरदार निदर्शन संघटनांनी केली आहेत. कबर नष्ट न केल्यास हिंदू संघटना कारसेवा करून कबर नष्ट करणार असा इशाराही त्यांनी दिलाय. औरंगजेबाची कबर हटवा अशी मागणी करत गोंदियात हिंदुत्ववादी संघटनेनं आंदोलन केले. राज्य सरकारने ही कबर हटवावी अन्यथा ती तोडण्यात येईल असा इशारा बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या आंदोलकांनी दिली. आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागणींचं निवेदन दिलंय. धुळ्यात विश्व हिंदू परिषदेकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध आंदोलन करण्यात आले. औरंगजेबाची कबर तोडण्यात यावी या मागणीसाठी हे आंदोलन केले. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. संभाजीनगरच्या खुलताबादमधील औरंगजेबाची कबर हटवा या मागणीसाठी अकोल्यात आंदोलन करण्यात आले. कबर हटवा अन्यथा बाबर बाबरीची पुनरावृत्ती होईल असा इशारा हिंदुत्ववादी संघटनेनं दिला. विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. यावेळी औरंगजेबाच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. जायकवाडी धरणातून पूर्ण क्षमतेनं पाणी सोडण्याच्या मागणीसाठी शिवसैनिक आक्रमक झाले. शिवसैनिकांनी परभणीतील पाटबंधारे प्रकल्प कार्यालयाला घेराव घातला. तसंच दखल न घेतल्यास जनआंदोलन उभारण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. शासनानं आणलेले नवीन शिक्षक संच धोरण ग्रामीण गोरगरीब मुलांच्या शिक्षण हक्कावर गदा आणणारे असून या धोरणाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शाळा बंद करून शिक्षणाचं खासगीकरण करण्याचा हा डाव असल्याचा आरोप संघटनेने केला. हे धोरण तातडीनं रद्द करावं अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. वर्धात एका शेतकऱ्यानं आर्वी उपविभागीय कार्यालयासमोर शेतमाल फेकून आंदोलन केले. शेतमालाला भाव मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या या शेतकऱ्यानं रोष व्यक्त केला. तूर, सोयाबीन, कापूस फेकून प्रतिकात्मक अभिनव आंदोलन केलंय. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली शहरात क्रीडा संकुल उभारण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी कडकडीत बंद पाळला. या संकुलासाठी सोळा कोटींची तरतूद शासनाने केली. मात्र एकाच जागेवर शासनाच्या विविध विभागांचे दावे असल्यानं सोळा कोटी परत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्थानिकांनी दिला. भंडारा जिल्ह्यात महिलांनी रास्ता रोको आंदोलन केले. कामगार विभागाच्या वतीने लोकांना किट आणि गृहोपयोगी साहित्य वाटप करण्यात येत होतं. मात्र अचानक किट वाटप कार्यक्रम बंद करण्यात आला. महिला रात्रीपासून किट घेण्यासाठी रांगेत उभे होत्या. मात्र किट वाटप बंद झाल्यानं महिला आक्रमक होऊन आंदोलन त्यांनी केलेलं आहे. चंद्रपुरातील भद्रावतीमध्ये निप्पॉन डेनरो प्रकल्पा प्रकल्पग्रस्त शेतकरी आक्रमक झाले. शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. प्रति एकरी सानुग्रह अनुदान दहा लाख रुपये द्यावेत, प्रति हेक्टरवर नोकरी द्यावी, शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत नव्या कंपनी उभारण्याचं काम थांबवावं अशा मागण्या शेतकऱ्यांनी केल्या. त्या या मार्चमध्ये दहा गावचे शेतकरी सहभागी झाले.
जळगावात कामगार आयुक्त कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केले. जिल्हा निवडणूक विभागासह विविध विभागांमध्ये कामगार किमान वेतन कायद्याचं उल्लंघन झाल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केला आहे. भंडारा जिल्ह्यातील काही गावांमध्ये पाणी टंचाई निर्माण झाली आहे. महिलांना पाण्यासाठी दूरपर्यंत पायपीट करावी लागते. जिल्हा प्रशासनानं लक्ष घालून पाणी प्रश्न सोडवावा अशी मागणी नागरिक करतायत. धुळ्यातील कुरणांमध्ये आणि जंगलांमध्ये वन विभागानं तयार केलेले पानवठे कोरडे पडले, तरीही याकडे वन विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसून आले. त्यामुळे हे तलाव पाण्यानं तात्काळ भरण्याचे आदेश वन विभागानं काढावेत अशी मागणी वनप्रेमींनी केली. वाशिम शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या एक बुर्जी धरणात केवळ तीस पूर्णांक आठ टक्के जलसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत हा साठा एकोणचाळीस पूर्णांक दहा टक्के होता. हा जलसाठा जूनपर्यंत पुरेल, मात्र पाऊस वेळेवर पडला नाही तर पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर महापालिकेची पाईपलाईन फुटली. शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली, त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलं, तर परिसरातील दुकानं, शेती तसंच पेट्रोल पंपात पाणी शिरले. मालेगावात श्रीरामनगर स्मशानभूमीत अघोरी कृत्यानं खळबळ उडाली. चितेवर दुधी भोपळा सदृश्य फळ ठेवून त्यावर पाच ते सहा ठिकाणी नागाच्या फणी असलेले खिळे टोचून अघोरी प्रकार केल्याचा संशय. या मृत व्यक्तीची राख सावडण्यासाठी नातेवाईक स्मशानभूमीत आले असता हा प्रकार उघड झालेला आहे. मुंबईतील पश्चिम रेल्वे मार्गावरील लोकलमध्ये विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर कारवाई करण्यात आली आहे. गेल्या वर्षभरात तिकीट तपासणीच्या विशेष मोहिमेत दोन महिला टीसींनी बारा हजार प्रवाशांना पकडले. त्याचबरोबर या प्रवाशांकडून चोपन्न लाखांचा दंड वसूल करण्यात आला. नाशिकमध्ये दहशतीसाठी अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट दोन संशयितांना अटक केली. यावेळी संशयितांकडून कोयता, तलवार, चॉपर अशी घातक शस्त्र जप्त करण्यात आली. मुंबईच्या देवनार परिसरात चाळीस वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या दुकानदारांच्या दुकानांवर तोडक कारवाई केली. या दुकानदारांना दहिसरमध्ये पर्यायी जागा दिली आहे, मात्र आम्हाला याच परिसरात दुकानं द्यावीत अशी मागणी या दुकानदारांनी केली. रेल्वेखाली आत्महत्या करणाऱ्या तरुणाला रेल्वे पोलीस हवालदार उगलेंनी वाचवले. नाशिक रोड रेल्वे स्थानकातील ही घटना आहे. रेल्वे स्टेशनवर मालगाडीखाली आत्महत्या करण्याचा तरुण प्रयत्न करत होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. दरम्यान मित्रासोबत भांडण झाल्यानं आत्महत्या करत असल्याचं त्यानं कारण दिले. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. शिवजयंतीनिमित्त ठाण्याच्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात मनसेच्या वतीनं गणपती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दरम्यान गड संवर्धन करणाऱ्या संस्थांचा सत्कार करण्यात आला. यावेळी इतिहास अभ्यासक रविराज पराडकर तसंच गड संवर्धन समिती सदस्य महाराष्ट्र राज्य सचिन जोशी यांनी मार्गदर्शन केलं.
नाशिकमधील आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी पोलीस आयुक्तालयात स्वतंत्र कक्षाची स्थापना करण्यात आली. या कुंभमेळा कक्षामार्फत सुरक्षा व्यवस्थेचं नियोजन केलं जाणार आहे. कुंभमेळा कक्षात एक सहाय्यक पोलीस आयुक्तासह दोन पोलीस निरीक्षकांची प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पावसाचा अचूक अंदाज वर्तवण्यासाठी पुणे शहरातील तीस ठिकाणी पर्जन्यमापक बसवले जाणार आहेत. पावसाची अचूकपणे नोंद करून आणि त्यावर उपाययोजना करता याव्या यासाठी पालिकेनं हा निर्णय घेतलाय. त्यासाठी तीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली.